पंचावन्न वर्षे वय असलेले मयप्पा आणि त्यांची एक छोटी मुलगी जिचं वय एकवीस वर्ष होतं. आता सध्याला ही पोलीस भरतीची तयारी करत होती. चार जानेवारी दोन हजार सव्वीसच्या दिवशी हे मयप्पा कामावरती गेलेले होते. यांचा छोटा मुलगा अनिल आणि ही प्रिया हे दोघेच घरी होते. प्रिया साडे अकरा वाजता रोजच्या प्रमाणे तिच्या भावाला सांगून निघाली ग्राउंड ग्राउंडवरती जायच्या ऐवजी ती तिच्या बॉयफ्रेंड सोबत मिळून नागपूर जिल्ह्यामध्ये कळमेश्वर या रस्त्यावरती एक ओयो हॉटेल आहे, या हॉटेलमध्ये घुसले. आता हे दोघांनी चेक इन केलं सकाळी साडे अकरा बारा वाजता. दोघं आनंदामध्ये तिथे गेले. त्यांच्या जे मध्ये जे नातं बनायचं होतं ते बनवलं नातं, पण काही वेळानंतर त्या दोघांमध्ये वाद झाला. आता हा वाढता वाद पाहून तिथल्या कर्मचाऱ्यांनी हस्तक्षेप केला. त्या मॅनेजरने सांगितलं की तुम्ही जर असा वाद करणार असाल तर इथून जावा, तुम्ही थांबू नका. त्यावेळेला तिचा बॉयफ्रेंड राहुल, या राहुल म्हणला की नाही, आता नाही वाद होणार, आता दोघं आम्ही शांत पद्धतीने राहू, असं सांगून त्या कर्मचाऱ्यांना पाठवून दिले. पण थोड्याच काही वेळात ही प्रिया ओरडायला लागली. कर्मचारी येऊन बघतात तिथं काय झालं, तर ही प्रिया गळा धरून बसलेली होती आणि तिचा जो प्रियकर राहुल होता हा पहिल्या मजल्यावरून उडी टाकून पळून गेलेला होता. तर त्या ठिकाणी नेमकी काय घटना घडली होती याच्याबद्दलच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्या आधी एवढीच विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो, या घटनेला सुरुवात होते चार महिन्यापूर्वी. आता ही एकवीस वर्षांची प्रिया, तिला पोलीस होण्याची इच्छा होती, स्वप्न मोठी होती. तिच्या मैत्रिणी वगैरे प्रॅक्टिस करायच्या ग्राउंडवरती, त्यामुळे तिच्या वडिलांना म्हणली की मलाही प्रॅक्टिस करायची, मलाही पोलीस भरती द्यायची आहे. तिचे वडील तिला कसलंही नकार देत नव्हते. ते म्हटले की ठीक आहे, भर तू फॉर्म भरतीचा, जे काही खर्च असेल ते करू आपण, फक्त जिद्दीने आणि मेहनतीने तू कष्ट कर. त्यावेळेला ही प्रिया तिच्या वडिलांना होकार देते, मैत्रिणींसोबत भरतीचा फॉर्म भरून टाकते. आता फॉर्म तर भरला होता, ग्राउंडची तयारी करण्यासाठी ती त्यांच्या शेजारी शाळेचं ग्राउंड होतं. ती शाळा बारा एक वाजता सुटायची, त्यावेळेला ते ग्राउंड मोकळं असायचं. सगळ्या मैत्रिणी, एक कोच ठेवला होता त्यांनी, त्या कोचला घेऊन त्या ठिकाणी जाऊन प्रॅक्टिस वगैरे करायच्या. साधारणतः पाच ते सहा वाजेपर्यंत प्रॅक्टिस चालायची. त्याच ठिकाणी राहुल नावाचा एक उडानटप्पू पोरगा, म्हणजे असं म्हणू शकतो की त्या एरियातला गुंड, त्या ठिकाणी तो असायचा आणि त्याची नजर आता या प्रियावरती आलेली होती. प्रिया मुळातच दिसायला सुंदर होती. आता वर्कआउट वगैरे करत असल्यामुळे तिच्या शरीराचा बांधा चांगलाच दिसत होता. या राहुलची नजर वाईटच नजर म्हणायची, चांगली तर नव्हतीच नजर. त्याच्यावरती आल्यामुळे आता तो प्रियाच्या पाठीमागे असायचा कायमच. प्रिया यायच्या अगोदर तो ग्राउंडवरती यायचा, भरतीची तयारी तर करत नव्हता, पण येऊन तिला निहाळत बसायचा. प्रिया गेली की तिच्या पाठीमागे घरापर्यंत जायचा.
प्रियाने ही गोष्ट नोटीस केलेली होती. आता प्रिया जास्त काही लक्ष देत नाही, कारण तिला माहिती होतं की हा उडाणटप्पा आहे, ह्याला काय बोललं तर हा नक्कीच आपल्याला इथून आपल्याला प्रॅक्टिस पण करू देणार नाही. त्यामुळे प्रियाने ते सुरुवातीला लक्ष दिले नाही. पण ज्या वेळेला ही तयारी करायची, रनिंग करायची, त्यावेळेला ती यासाठी चेअरिंग करायचा, टाळ्या वाजवायचा. आता प्रियाच्या मनात याच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर तयार झाला होता. प्रियालाही आता आवडू लाग प्रियालाही आता हा राहुल आवडू लागला होता. प्रिया त्याला बोलण्याचा प्रयत्न करायला लागली आणि म्हणाले की तुम्हाला काय वाटते, मी होईल का भरती अशा प्रकारे प्रॅक्टिस केली तर? हा राहुल तिला वर चढवायला लागला आणि म्हणाला की हो, एवढे पोरी दिसतेत ना, त्याच्यामध्ये तुम्हीच एक नंबर आहात. मला तर वाटतं तुम्ही शंभर टक्के भरती होचाल. भरती झाल्यावर तर मला विसरून जाणार नाही ना. आता ही प्रिया हसत हसत त्याच्यासोबत बोलायला लागली. या दोघांमध्ये आठ दहा दिवस बोलणं चाललं. आता या राहुलने पुढचा डाव टाकला. त्याने मोबाईल नंबर मागितला. प्रिया तर थोडं हिचकिचली नंबर द्यायला, पण दहा पंधरा दिवसाची ओळख होती, त्यामुळे प्रियाने त्याला नंबर देऊन टाकला. आता या प्रिया आणि राहुलमध्ये हळूहळू बोलणं चालू झालं. चॅटिंग करणे व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्रामवरती स्टोरी शेअर करणे आणि चांगल्या चांगल्या गोष्टी या प्रियाबद्दल बोलणे. या राहुलने तिला चांगलंच तिच्या प्रेमात पाडलं होतं. या प्रियाला आता कसलीही भान राहिलं नव्हतं. ती तिच्या वडिलांचं स्वप्न करायचं, स्वतःचं स्वप्न पूर्ण करायचं सोडून राहुलच्याच नादी लागलेली होती. तिची भरती जवळ येत होती. या प्रियाच्या मैत्रिणी आता हे सगळं नोटीस करत होत्या. प्रियाला म्हणाले की तू काय करते नेमकं, तुला काय भान आहे का नाही? आपली भरती जवळ आली, तू जर भरती झाली तर असे हजार पोरे तुझ्यापाशी येतील. त्यावेळेला प्रियाच्या डोक्यात प्रकाश पडला आणि तिने थोडं राहुलला इग्नोर करायला चालू केलं. आता हा राहुल त्याच्यावरती काय शांत बसणार होता का? त्याला प्रिया कशीही करून पाहिजेच होती. त्याने त्या प्रियासमोर जाऊन चाकू हातात घेतला आणि हाताची नस कापून घेतली आणि म्हटलं की तू जर मला सोडून गेली तर मी माझा जीव सोडीन. आता या असल्या इमोशनल ड्राम्याला ही प्रिया पुन्हा बाहेरून गेली आणि त्याच्या संपर्कात आली. आता एकीकडे या दोघांची चॅटिंग, बोलणं, प्रेम चालूच होतं. दुसरीकडे ही प्रिया तिची भरतीची तयारी पण करत होती. दोन हजार पंचवीस वर्ष संपत आलेलं होतं. तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसची तारीख होती. आता हा राहुल तिला सकाळी प्रिया आल्यानंतर म्हणतो की उद्या एकतीस तारीख आहे, उद्या शेवटचा दिवस वर्षाचा, तर उद्या काय करायचे का नियोजन? आता या प्रियाला समजत नाही की नियोजन म्हणजे काय. त्यावेळेला तो म्हणला की नियोजन म्हणजे काय नाही, तू ये, आपण आमच्या घरी बसून छतावरती जाऊन कोल्ड्रिंक्स वगैरे घेऊ. आता या प्रियाला थोडं वेगळं वाटतं, पण ही प्रिया होकार देते. प्रिया त्याला म्हणते की ठीक आहे चालेल, फक्त मला लवकर घरी यावं लागेल, आठ नऊच्या आसपास जे काय आहे ते उरकून घे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा तो दिवस. प्रिया घरी सांगते की मैत्रिणीचा वाढदिवस आहे, मला थोडा यायला उशीर होईल. तिचे वडील म्हणतात की हो, काही हरकत नाही. आता ही प्रिया त्या ठिकाणी गेली. याने त्याच्या कोल्ड्रिंक्समध्ये दारू मिक्स केली आणि त्यावेळेला तिला नशा झाली.
तिच्यासोबत अनैतिक संबंध बनवले आणि त्याचे व्हिडिओ त्याने काढून ठेवले. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला प्रियाची नशा उतरली त्यावेळेला त्या दिवशी तिला व्हिडिओ दाखवले. आता ही प्रिया त्या ठिकाणी रडायला लागली. तो राहुल म्हणाला की नाही, टेन्शन घेऊ नको, तू फक्त माझ्या संपर्कात राहा, तू मला सोडून जायचा प्रयत्न करू नको, मी काही करणार नाही तुला. प्रियाचा आता नाईलाज होता. हा आता कधी पण तिला बोलवू लागला होता संबंध बनवण्यासाठी. आता ही प्रिया भरतीची तयारी सोडून तिच्या डोक्यामध्ये हेच विचार होते, आता हा राहुल कधी बोलवेल आणि माझ्यासोबत कधी असे वाईट काम करेल, त्याचा काही अंदाजा नव्हता. जसं की मी तुम्हाला सांगितलं सहा जानेवारी दोन हजार पंचवीसची ती तारीख. जसं की मी तुम्हाला सांगितलं सहा जानेवारी दोन हजार सव्वीसची ती तारीख. या प्रियाला राहुलने बोलवले, त्या हॉटेलमध्ये बोलवलं. हॉटेलमध्ये गेल्यानंतर ही प्रिया त्याच्यासोबत जे करायचं होतं ते करते, पण पाच दहा मिनिटांनंतर त्याची तृप्ती झाल्यानंतर तो त्याच्यासोबत गप्पा मारत बसला होता. त्यावेळेला त्याने त्याच्या डोक्यात काय आलं काय माहिती विचार, तो तिला अनैसर्गिक संबंध बनवायची म्हणजे पाठीमागून संबंध बनवायची इच्छा व्यक्त करायला लागला. ती म्हणाली नाही, आत्ता माझी भरती जवळ आली, काय मला दुखायला लागलं तर मी भरती देऊ शकणार नाही, रनिंग होणार नाही, जे काय करायचं ती नैसर्गिक पद्धतीने कर. त्यावेळेला तो रागवला, दोघांमध्ये भांड आणि या दोघांमध्ये भांडण चालू झालं. त्यावेळेला त्या मॅनेजरने येऊन यांचं भांडण सोडवलं होतं, पण हा जो राहुल आहे तो काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. या दोघांमध्ये नंतर जोरदार भांडण झालं. आता हा जो राहुल आहे ऐकण्याच्या कसल्याही मनस्थितीत नव्हता. या दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. त्याच्या खिशात कायम चाकू असायचा, त्याने चाकू काढला आणि त्या प्रियाच्या गळ्यातून फिरवला. त्यावेळेला जखमी झाली, ओरडायला लागली. तोपर्यंत याने पहिल्या मजल्यावरून उडी टाकून खिडकीतून पळ काढला. प्रियाला ओरडताना बघून हॉटेलचा मॅनेजर आला, त्याने पोलिसांना फोन केला, ॲम्ब्युलन्स बोलवली. तोपर्यंत उशीर झाला होता, प्रिया संपलेली होती. आता पोलिसांच्या पुढे हा प्रश्न होता की याला पकडायचा कसा. त्यावेळेला त्या जिथं रजिस्ट्रेशन केलं होतं त्या ठिकाणी त्याचं आधार कार्ड होतं, त्या आधार कार्डावरून त्याचा ॲड्रेस वगैरे काढला, त्याला ताब्यात घेतलं राहुलला. हा राहुल आता पोलिसांच्या ताब्यात आहे. बाकी याच्यावरती जी काही कारवाई होईल ती करतीलच पोलीस. तुमचं याच्यावरती काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा.